राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते महेश कोठे हे पुन्हा शिवसेनेकडून शहर मध्य या मतदारसंघातून उमेदवार म्हणून येण्याची शक्यता सुरू झाल्याने शिंदे गटाच्या शिवसेना कार्यकर्त्यांमधून निष्ठावंतांना उमेदवारी देण्याची मागणी होत असून मनीष काळजे यांच्या नावाचा जोर वाढला आहे. सोलापूर शहर मध्य या मतदारसंघातून शिवसेनेच्या वतीने जिल्हा प्रमुख मनीष काळजे, जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांच्यासह प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांच्या नावाची चर्चा ऐकण्यास मिळते. परंतु मागील अनेक दिवसांपासून या मतदारसंघात मनीष काळजे यांनी या मतदारसंघावर लक्ष केंद्रित करत आपली मोर्चे बांधणी सुरू ठेवली आहे. ज्योती वाघमारे यांच्या विधानसभेची इतर जबाबदारी दिल्याने त्या या रेसमध्ये येत नाहीत. प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी यापूर्वी माढा विधानसभा मतदारसंघातून निवडणुका लढवल्या आहेत, त्यामुळे ते मध्यमध्ये चालतील का नाही अशी चर्चा शिवसेनेच्याच कार्यकर्त्यांमध्ये आहे. आणि शिवाजी सावंत यांनी त्यांच्या समर्थकांनी काही दिवसांखालीच माढ्यामध्ये बैठकीत माढ्यातून उमेदवारी मिळावी अशी मागणी केल्याने शहर मध्यच्या चर्चेतून स्वतःच बाहेर पडल्याचे बोलले जात आहे. महेश कोठे यांच्या नावाची पुन्हा मध्ये चर्चा सुरू झाल्याने शिवसेनेच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे. महेश कोठे यांनी यापूर्वी पक्षाला सोडून बंडखोरी केली होती. याउलट मनीष काळजे हे शाखा प्रमुख असून ते जिल्हा प्रमुख पदापर्यंत शिवसेनेची आपल्या नेत्यांशी, कार्यकर्त्यांशी प्रामाणिकपणे काम करत आहेत. यंदा पक्षाला या मतदारसंघात चांगले वातावरण असताना बाहेरचा उमेदवार देण्याची गरज काय असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.